पार्वताबाई, तुझी भाची तर लयच देवधार्मिक आहे व. पाहि ना, नाही तर या काळांदी बाई एवढा देवधर्म कोणी नाही करत बरं. मै सून तर पाहतो मी, माया सुनीले पाहिलं की असं वाटते कोणीच देवधर्म करत नाही, पण त्या भाषेले पाहिलं तर मन समाधान झालं. पार्वती. सुलोचना, बापरे, झाली देवपूजा लवकरच? हो मामा, झाली देवपूजा. मामीले मदत करतो ना कामधंदे करायसाठी. उद्या मामीने म्हटलं नाही पाहिजे सुलोचना आली आणि आई तर द्या लागते सुलोचनाले. आहे ना मामी? मंगला, तू गेली नाही कॉलेजमध्ये?
जातो पप्पा.
चल पार्वती, येतो मग मी. आणतो त्या भाषेले माझ्या घरी नाश्ता पाणी करायला. आणतो आणतो पंचफुलाबाई, आणतो. चला मग सुलोचना, तू म्हणस ना मार्केटला जा लागते, मार्केटला जा लागते, जाय मग मंगलासोबत. ते मामी येईन तर त्या मामीला घेऊन जाय. हो मामा, जातो, काही काळजी नका करू तुम्ही. आरती देतो मी घरात. मंगलाची बाबा, पण माझ्या एक लक्षात नाही येऊन राहिलं, सुलोचना एकटी कशी काय आली? नाही तर कधी बी दोघं जण येतात. सकाळी आली की संध्याकाळी जायची घरी करतात. 2 दिवस झाले सुलोचनानं नावही नाही काढलं. मला वाटते जवळ बुवासोबत भांडण गिंडण करून तर नाही आली.
आई, मला तसंच वाटून राहिलं.
नाही नाही पार्वती, पण जवळ बुवा लय समजदार आहेत, कधी सुलोचनासोबत भांडण करत नाहीत. मंगलाचे बाबा, आता लोक तुम्ही बी लय समजदार दिसता, पण माहित आहे ना रोज भांडण करता.
आई, तू म्हणशील ते काम करतो मी. मी कॉलेजमध्ये जातो की नाही तर एक मैत्रीण लग्न झालेली ये ताईच्या जवळचीच आहे, विचारपूस करू काय मी?
मंगला, हे काही विचारायची गोष्ट नाही, तू तिला डायरेक्ट विचार. तू जर आता फोन नंबर असेल तर फोनवर विचार, माझी ताई आलेली आहे, असं असं झालं काही त्याच्या घरी झालं काय. सुलोचनाला माहीत न करता सगळी चौकशी करून ठेव. आलोच मी.
हो बाप्पा.
मंगला, एक काम कर, नाही तर तिच्या घरीच जाऊन ये तू फोनवर बोलल्यापेक्षा.
आई, सुलोचना ताईच्या? नाही नाही, मी नाही जात तिच्या घरी.
पाहिजे येईन ते. थांब, मी सांगतो तुला कसं करावं लागते तो. मामी, मंगला, या ना घरात. चहा केला मी, चहा बिस्किट तुमच्यासाठी. चला. आलीच आलीच सुलोचना, चहा गाडते होय तू. कायच्या गोष्टी करू राहिल्या काय माहीत. जाऊ दे सुलोचना, मनात शॉक निर्माण नको करू. मंगला, तिथं तशी राहायच्या दृष्टीनेच करून राहिली, चहा पाणी बी केला. नाही नाही, तू एक काम कर, तू त्या मैत्रिणीला आज कोणी घालते विचार कॉलेजमध्ये.
आई, तू शांत राह आता, मी पाहतो काय आता.
मामी, मंगला, थांब, तिथंच थांबा तुम्ही, तुम्हाला मी मस्त चहा करून आणतो.
राहू दे ना ताई, राहू दे राहू दे, मी चहा नसते घेत.
मामी, तुम्हाला आणतो ना मग? हो, आण थोडासा.
आई इकडे ये. काय रे बापा शंकर, इकडे ये तू. काय रे बापा, काय रे बापा नको करू, मोठी सुनीची साईड घेस तू. काय झालं शंकर? कुठे गेली सुलोचना? काही माहीत पडलं काय? रोज पोलीस घरी येऊन राहिले, चांगलं वाटते काय? माझे मित्र मला म्हणून राहिले, तुझी बायको असं वाटत नाही अशी अशी, तुझी बायको असं वाटत नाही अशी अशी. कोण सांगितलं तिला असं धंदे करायसाठी? तुला माहिती आहे काय शंकर, तिनं असं केलं म्हणून? एवढ्या वर्षाची राहून आली आपल्या घरी, माझ्यासोबत तिने असं कधी केलं काय? हे मनीषा 2 दिवसाची आली नाही असे आरोप करून राहिली. होऊ शकते तिचा स्वतः पाय घसरला असेल, होऊ शकते असंही की ती आरोप करत असेल सुलोचनावर. मोठं तिले म्हणून राहिला तू, तिले सांग ना आता घरांनी आहे तर तिले म्हणा केस मागं घेतो. आई मला गॅरंटी आहे ते पोरगी असं कधीच करू शकत नाही, आणि तू तिची साईड घेऊ नको सुलोचनाची. आता फोन करतो मी सर्व नातेवाईकाच्या घरी, कोणाकोणाच्या घरी आहे विचारपूस करतो. बापरे, मला माहीतच नाही एवढी प्लॅनिंग खतरनाक करू शकते सुलोचना. पप्पूले म्हटलं म्हणणं मनीषाले, म्हणणं मनीषाले, पप्पूची हिंमत नाही चालून राहिली. शांतीच्या घरी केली काल, शांतीने हुडकून लावलं. बायबाने विचारपूस केलं मला, कसे आल्या काय आल्या, लढली पडली एवढी तरी. शांतारामची काही चालत नाही आता सुनीच्या पुढे. कोणालाच म्हणू काय म्हणू आता. सुलोचना कुठे आहे सुलोचना?
वहिनी बोला बोला वहिनी.
हा ना ना, सुलोचना होय की, सुलोचना होय की पप्पू? बोला पप्पू, कसं काय चालू आहे? झालं काय नाश्ता पाणी? सुलोचना तुला नाश्ता पाण्याची पडली काय? माहिती आहे का तुले घरी सकाळ संध्याकाळ पोलिस चक्रा मारून राहिली आणि सगळ्या मोहल्ल्यांनी बदनामी होऊन राहिली आणि शंकर मले कल्ला करून राहिला आणि तू म्हणतो नाश्ता पाणी झालं काय? तू कुठे आहेस? आई पप्पूला माहिती आहे मी कुठे आहोत.
वहिनी तुम्ही सगळं ठीक आहे ना? काही काळजी नका करू, मी सगळं बरोबर करतो इकडचं.
ठीक आहे ठीक आहे पप्पू, मामी आली, ठेवतो ठेवतो.
ठेवा ठेवा वहिनी.
का रे पप्पू कुठे रे सुलोचना?
आई सांगू नको कोणाले, वहिनीचे मामा मामी आहेत की नाही त्याच्या घरी गेली, सेफमध्ये आहे वहिनी, काही काळजी नको करू तू.
काही काळजी करून बापा, इकडे सगळी बदनामी होऊन राहिली. काय करू सुलोचना, काय केलं सुलोचना?
आई चालली मी कॉलेजला.
थांब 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 मंगला थांब.
आता आई चार खेप तेच सांगते, फोन करजो, मैत्रिणीला भेटजो. हा म्हटलं ना आईले मी. आई लवकर ये, मी कॉलेजला चालली.
मंगला कॉलेजला गेल्याबरोबर एक काम करतो, त्या मैत्रिणीला फोन कर, नाही तर तिला विचारपूस कर आल्यावर.
आई तू शांत राह ना, मी हो म्हटलं ना तुले. आता मला कॉलेजला जाऊ दे.
ठीक आहे मंगला, जाय जाय. काही समजून नाही राहिलो. सुलोचना स्वयंपाक करते, चहा पाणी देते, 2-3 दिवस झाले पण तिने सांगितलं नाही. तिला विचारपूस केलं कधी गोष्ट मोडून देते. पार्वताबाई चलतो म्हणस ना दुर्गा देवीची वर्गणी करायला आली का तू?
नाही ना बिचारे, आजच्या दिवस नाही येत. पार्वताबाई गेली नाही का अजून तुझ्या घरची पाहुणी? तू सांगच फोनवर पाहुणी आली पाहुणी आली, मग राहते का नवरात्रापर्यंत? राहू दे ना, राहत असेल तर आपण आपल्याच सहभागी करू कार्यक्रमांनी. हो ना, सांगतो मग मी तुले, पण आजच्या दिवस नाही येत. ठीक आहे मग, बाकीच्या बायांनी तुम्ही वर्गणी करायला उद्या जा तुम्ही. काय करावं बाई, सगळे कामं खटकले मईच्या ज्यानं, हे काही पिचा सोडून नाही राहिली. मामी कुठे गेले मामी? पाय कुठे गेली का आवाज देत राहते. मामी मामी टामी टामी करते. मामी तुम्ही म्हणा ना आमच्या या मौल्यांदी दुर्गा देवी बसते. हा बसते पार्वती, आताच माझी मैत्रीण आली होती वर्गणी कर म्हणाले, चल म्हणे वर्गणी, आम्ही जातो असं दरवर्षी वर्गणी मागायसाठी. आता आली ती, पण मी म्हटलं राहू दे तिला, माझी भाशी आहे घरी. नाही नाही मामी असं नका करू, मी सांभाळतो ना तुमचं घर, घराच्या बाहेर मी कुठेच जात नाही. जा ना तुम्ही, जा, कोणते कोणते कामं करता करा मामी, 8 दिवस मी तुमच्याच घरी यावं. सुलोचना एक विचारू काय, जवळ बुवा संग काही भांडण गिंडण केलं काय? नाही नाही पार्वता मामी, मी वाटतो का तुम्हाला भांडण करून आली असेल म्हणून? माझ्या नवरा तर माझ्यासोबत खूप प्रेमानं वागते, पण मलेच मामाची तुमची मंगलाची खूपच आठवण आली होती. म्हटलं 8 दिवस जाऊन यावं. सांगितलं मी शंकरले. नाही आमच्या मनात गैरसमज झाला होता, तुम्ही कधी दोघं जण येता का नाही, एकटी आली नाही आणि जवळ बानं तुला आणून बी घातलं नाही ना, फोनही केला नाही, म्हणून विचारलं सुलोचना तुले. नाही नाही असं काही नाही मामी, जा तुम्ही वर्गणीला जा, मी आवाज घरी. अरे बापरे, मामी मोठी जासूस आहे. चल सुलोचना लवकर लवकर बोऱ्या बिस्तर बांधतून. नाही बाई विचारपूस केलं ते पुरलं, आता माहीतच पडते. मंगलानं फोन केला की. सुलोचना जाय म्हणा मनीषाले, माझ्यानं स्वयंपाक पाणी होत नाही. सुलोचना होती मला आयतं ताट देत जा, हे झोपेल झोपेल 2 दिवसापासून. मनीषा थांब आता मी सांगतो तिला जाऊन, तू कर बाई, तू हाताने स्वयंपाक करशील तर म्हणेन, नाही तर तू आईने बोलून घे, माझ्यानं काही होत नाही तुझं करणं. अरे बापरे, काय काय फोन केला कोण की काय केलं या मामीले मामाले माहीत पडलं की काय काय माहीत. आली तेव्हापासून मी आयतं जेवण देऊन राहिली त्याले, आयतं जेवण हजम नाही होऊन राहिले वाटते मामीले. घरी कधी गॅसवर करतो, अतिपासून चुलीवर करून राहिली, तरी मामी चौकशा करते कशी आली काय आली. सुलोचना पार्वती हे घे भाजीपाला घे लवकर, चलो मी ड्युटीवर. आली आली. अरे आणला का मामा भाजीपाला? आली आली. मामा मी सांगितलेला भाजीपाला आणला ना? हा सुलोचना, आणि मस्त रात्रीसारखी भाजी बनव, त्या हातची भाजी बनवून पोटभर जेवण होऊन राहिला आज. हो मामा एकदम मस्त बनवतो, टेस्टी. पाहिजे हो माणूस भाजीपाला खाणी किती मोठा आहे, भाजीची आवडी आणून देऊन राहिली वाटते, भल्ली घुलवते मामाले. चल घे लवकर, ड्युटीवर उशीर होते मग. चल सुलोचना येतो मी. हो मामा या, मस्त स्वयंपाक बनवून ठेवतो मी तुमच्यासाठी. काय आणलं सुलोचना मामानं? काही नाही मामी, मी भाजीपाला सांगितला होता मामाले, ड्युटीवर चालले म्हटलं आणून द्या मले, आणून दिला मामानं. खूप चांगला स्वभाव आहे मामाचा पण. सुलोचना भाजीपाला तर किती मोठा आहे घरांती? काही नाही, तो सगळा चिमेल चामेल होता मामी, म्हणून मी ताजा ताजा आणायला लावला.
अहो माय बाई, महिनाभर तर राहिली तर हे तर सगळं धुधानी करीन माझ्या घरातली. आपण एक एक रुपयाला पाहतो आणि माणूस बी सांगत नाही. सांगितलं भाषीनं भाजीपाला आणा ताजा ताजा, चले ताजा ताजा भाजीपाला घेऊन. नाही नाही, मंगलाल ना आता लावला असेल पता काही ना काही, काही बरी नाही आपल्या घरी.
सविता, मग चालली का तू कॉलेजले? तिला म्हणतो आजचे दिवस राहू दे, मला काम आहे. आई, काय झालं आई? सविता, मी म्हणत होते तुले आजचे दिवस नको जाऊ म्हणून, उद्या जाजो. आज लय मला अर्जंट काम आहे, लेकरं स्वयंपाक पाणी तुलाच करावं लागते आजचे दिवस. मी साड्या खरेदी करायला चालली सवितासोबत. बरं, तुम्ही म्हणता तर राहू देत आई. सविता, पाय बरं कोणाचा फोन आहे? आई खरंच? थांबा पाहतो. हॅलो, हा कोण?
सविता काकू, मी मंगला बोलून आली ना, तुमची मैत्रीण कॉलेजमधली. ओळखलं काय?
हा ओळखलं ओळखलं मंगला. कोणाचा फोन आहे बाई? कोणती मंगला आहे तर? बोल ना. मंगला, मी आज कॉलेजला नाही येणार.
काकू, मी तुमची वाटच पाहून राहिली किती वेळची, तुमच्यासोबत लय अर्जंट काम होतं.
बोल ना मग, आता फोन केला तर सांग कोणतं अर्जंट काम आहे मंगला. तू तर माझी बेस्ट फ्रेंड आहेस.
मी ना तुम्हाला म्हणत होती, तुमच्या मोहल्ल्यांनी आमची एक ताई आहे, सुलोचना नाव आहे. तिच्या घरी भांडण झालं की काय काय माहीत, आमच्याच घरी आहे 2-3 दिवसापासून, काही सांगत नाही, काही नाही काही नाही. म्हणते मी तशीच आली तशीच आली, 8 दिवस राहून राहिली. चौकशी करसान का तुम्ही तिच्या घरी भांडणं झाले की काय झाले?
हा हा मंगला, मी ओळखतो चांगलं आणि मला माहिती आहे काय झालं तर, मी सांगतो तुला तिथे आल्यावर. हा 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 मंगला, मला माहिती आहे कुठेच आहे तो. मी आली होती तिथंच आहे ना तुझं घर?
हा तिथंच आहे.
ठीक आहे मग तुला सांगतो मी.
ठीक आहे काकू. पा आईला खूप टेन्शन आलं होतं, तुम्ही एका मिनिटात सॉल्व्ह करून टाकलं.
ठेवतो ठेवतो. सविता, कोणाचं आहे? काय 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 म्हणे? आई, सुलोचना माहिती आहे कुठेच आहे? माझ्या मैत्रिणीच्या घरी, तिचे नातेवाईक आहे ते. आई, पत्ता लागला. फोन घे सविता, देवानं घरी बसल्याच रस्ता काढला. चांगल्या जे पण असं होते. सांग सांग लवकर कुठे येतो, मी पोलिसाला फोन करतो. आई, असं करा, आपण डायरेक्ट चाललो जाऊ तिच्या घरी. नाही नाही, तसं नाही जमणार आहे, आहे की नाही, आपल्याला नाही जावं लागणार. तुम्ही काय करा, मी तुम्हाला ॲड्रेस सांगतो, तुम्ही डायरेक्ट पाठवून द्या पोलिसाले. ठीक आहे सविता, येतो मी. बोल ॲड्रेस सांग, त्या सासूला माहित नको करू. आई, आपण गेलो होतो एकदा, लक्ष आहे तुमचं? माझी मैत्रीण होती ती मंगला नावाची. हा हा ओळखलं मी आता, चल येतो.
मनीषा, पण घे, तू सच्चाईवाली आहेस म्हणून देव पाय सच्चाईवाला संग देव असंच करत असते.
सविता, ते सासरे आले. आताच काही जात नाही मी बाई, मी फोनवर सांगतो सगळं.
आई, दे लावून फोन आता.
Hello hello hello, police station, hello.
बोला मावशीबाई.
तुम्हाला ते विहिरीत पोरगी पडली मनीषा नावाची, समजलं काय? काही फरार होती बाई, सापडली काय?
नाही मावशीबाई, शोध घेत आहो आम्ही.
साहेब, आम्हाला सर्व पता लागला, तुम्हाला ॲड्रेस सांगतो मी.
जमलं.
ठीक आहे, ठीक आहे साहेब. आजच्या आज पकडून आणा तिले, आजच्या आज जेलात द्या टाकून.
हो मावशीबाई, ठीक आहे, ठेवा.
सविता, जमलं, घरबसल्याच पता लागला. तिला असं वाटते की आपला पताच नाही लागत कोणाले. चल येतो सविता मी.
चल मग सुलोचना, मामाने सांगितलं सुलोचनाला एखादी साडी घेऊन दे म्हणून. नाही नाही मामी, काही नाही पाहिजे साडी, तसंच जाऊ आपण फिरायला म्हणून. ठीक आहे, चल. You are under arrest.
चला चला सुलोचना, पायली भरली आपली, चला आता जैलांदी चक्की पिशाचं काम आहे आपल्याला. चला चला, जैल वाट पाहून राहिला आपली, पायली भरली म्हणते आता सांगतेस.
चलो जल्दी जल्दी मैडम, हाथ में कड़ा डाल दो.
मंडळी पाहून घ्या, लागली ना हाती, पोलिसाच्या हातून कोणी सुटत नाही बरं. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नावाची कमेंट करा, उद्याच्या व्हिडिओमध्ये नावं येऊन जातील. भेटू मग आता नवीन विषयासोबत नवीन भागात. पहा आता मज्जा, आता मज्जा आहे पुढे.
मैडम चलो जल्दी, हमें पता है बरं कैसे लेके जाना पड़ता, तो चुपचाप चलो हमारे साथ. नाही मॅडम, मी काही नाही केलं, काही नाही केलं मॅडम. मॅडम मॅडम, तुम्हाला या बहीण फसवलं मॅडम, मी काही नाही केलं मॅडम. मॅडम, मी काही नाही केलं.